लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रचाराचा नारळ फोडताना दिंडोरीतून जनसन्मान यात्रेला सुरुवात केली आहे. शासनाच्या योजना सामान्यांपर्यंत नेण्यासाठीच नाशिकच्या पावनभूमीतून राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जनसन्मान यात्रा काढण्यात आली आहे. राज्यातील सत्ता पुन्हा दिल्यास मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पुढील पाच वर्षे सुरू ठेवण्यात येईल अशी घोषणा अजित पवार यांनी दिंडोरीमध्ये केलेली आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज आणि मुलींसाठी मोफत शिक्षण या निर्णयाची अंमलबजावणी केली जात असल्याचं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे. महायुतीचे शासन जनतेसाठी कल्याणकारी योजना राबवत असून जनता महायुतीला साथ देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महायुतीत विधानसभेची जागा सध्या ज्या पक्षाकडे आहे ती त्याच पक्षाकडे राहील. एखादी दुसरी जागा अदली बदली करण्याची मानसिकता तीनही पक्षांनी ठेवलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांना सतरा तारखेला जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे अनुदान देण्याचा आमचा प्रयत्न आहे. विरोधक यावर निवडणुकीचा जुमला असल्याची टीका करत जरी असले तरी आम्हाला संधी दिल्यास ही योजना पुढील पाच वर्ष देखील चालूच राहील. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान यात्रेचा शुभारंभ पवार यांच्या हस्ते दिंडोरी येथे झालेला आहे. त्यावेळी ते बोलत होते.
पैसे कधी चालू होणार विचारा ना.
आणि ही कायमची योजना आपण चालू ठेवणार आहे, काही काळजी करू नका. त्याच्यामध्ये तुम्ही फक्त आम्हाला सहकार्य करा, मी त्यामध्ये ही योजना चालू करीन.
विचार मुख्य नुसत्या इकडे काला उभ्या राहिले.
हे लोक विरोधक सांगतील बंद करणार आहेत, थोडे दिवसा करतायत, तसं अजिबात नाही. तुम्हाला आता दोन महिन्याचे पैसे जुलै आणि ऑगस्टचे उद्याच्या सतरा तारखेला तुमच्या अकाउंटला येतील. सतरा तारखेला काही ठिकाणी फॉर्म भरायला थोडासा गडबड होतीये आणि त्या पैशाची व्यवस्था केलेली आहे, काही काळजी करू नका. असंच दर महिने दर दोन महिन्याला तीन तीन हजार रुपये आम्ही देणार, म्हणजे महिन्याला दीड हजार. ठीक आहे, त्याचा नीट वापर करा.
हा घेतलाय ना. हा काय इकडे सगळे गोपेगावचे फोटो काढून राहिले.
धन्यवाद.
चला.
दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान यात्रेच्या शुभारंभ प्रसंगी व्यासपीठावर अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chhgan bhujbal, कृषी मंत्री धनंजय मुंडे, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, क्रीडा मंत्री संजय बनसोडे, महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, प्रेरणा बलकवडे, चेतन कासव, चंद्रभागा झिरवाळ आदी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Dindori.